नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे व्हेजिटेरियन लोकांसाठी पर्वणीच. आज आपण घरच्या घरी व कमी साहित्यामध्ये व्हेज पांढरा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण पाहू. मी इथे एक वाटी मसूर घेतलेला आहे शिजवून, एक वाटी ओलं खोबरं आहे, काजू, मगज बी, कोथिंबिरीचे देठ आहेत, दोन चमचे तीळ, खडे मसाले घेतलेत, मसाला वेलदोडा, वेलची आहे, स्टार फूल, दालचिनीचा एक तुकडा, तमालपत्राची दोन पानं, मिरे व लवंग. आपण इथे आलं व लसूण घेतलेले आहे एकत्र व दोन ते तीन ओल्या मिरच्या आहेत. आता आपण जे मगज बी, काजू घेतलेला आहे त्याला आपण आता गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनटं. आता आपण इथे काजू घालून घेतलेले आहेत व छान असं एक अर्धी वाटी आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया, जेणेकरून छान असं आपलं हे भिजलं जाईल व एक छान पेस्ट तयार होईल. आता याला बाजूला ठेवून जे आपण मसूर शिजवून घेतलेले आहेत एक वाटी, मी हे मसूर कुकरला लावून घेतलेलं आहे. छान आपले गलगलीत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी याला चमच्यानं व्यवस्थित असं स्मॅश करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या मसूरचा सर्व अर्क या पाण्यामध्ये उतरला जाईल. बघू शकता तुम्ही, छान असं मी चमच्याने ह्याला व्यवस्थित असं दाबून घेत आहे. आपल्याला व्यवस्थित असं याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही मसूरची जी टरफलं आहेत ती फक्त वरती शिल्लक राहतील. बघू शकता छान अशी आता आपलं मसूरचं सूप तयार झालेलं आहे, दाटसर आहे चांगलं. आता मी दाखवते आपल्याला टरफलं अशी उरलेली आहेत. आपण तर हे बाजूला ठेवून देऊया व मसूरचं जे आपण सूप तयार केलेलं आहे त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दाटसर असं आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून जे आपण ओलं खोबरं घेतलेलं होतं एक वाटी, हे आपली खोबऱ्याच्या एक वाटी आहे नारळाची ओलं, आपण आता हे घालून घेतलेलं आहे. पाणी घालून मिक्सरला छान असं वाटून घेऊया. आता मी एका बाउलवरती चाळण ठेवून घेतलेले आहे व जे आपण आता नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे व आपण ह्यालाही चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं छान असं नारळाचं दूध आपल्याला मिळेल. व्यवस्थित करून घ्यायचं आहे. दोन वेळा नारळ आपल्याला मिक्सरमधून छान पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. छान असं आपलं हे दूध तयार होतं. अगदी कमी वेळामध्ये तयार होणारी ह्याची रेसिपी आहे. पुन्हा एकदा मी असंच पाणी घालून तीच प्रोसेस रिपीट केलेली आहे. आपल्याकडे जर ही चाळण नसेल तर आपण कॉटनच्या कपड्यावरतीही ठेवून छान असं दूध काढून घेऊ शकता. बघू शकता छान असं आपलं आता हे तयार झालेलं आहे. आता नारळाचा चोथा उरलेला आहे, दाखवते मी. बघू शकता तुम्ही छान असं आता हे कोरडं झालेलं आहे. याच्यामध्ये आता आणखी पाणी घालून वाटण्याची काही जरूरत नाही. आपलं आता हे दूध दाटसर असं तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही करायचं, नाहीतर पांढऱ्या रश्श्याला चव चांगली येणार नाही. एकसारखं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही चांगलं असं दाटसर असं हे दूध तयार झालेलं आहे. आता आपण जे मगज बी, काजू, तीळ भिजत ठेवलेले होते त्याचीही पेस्ट करून घेणार आहोत. ह्यालाही छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मी थोडेसे कोथिंबीरीचे देठ घातले त्याच्यामुळे.
व आलं लसूण पे घातलेले आहे व दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया व ह्यालाही छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटायचं जेणेकरून आपल्या नारळाच्या दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. आपण ह्याला चाळून घेतलं तरी चालेल. मी आता ह्याला काही चाळून वगैरे घेत नाही आहे, कारण हे छान असं आपलं बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. मी आता एकदा चेक करून दाखवते आपल्याला हातावर घेऊन. एकसारखं आता ही बारीक आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. मी इथे भांड्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे व एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप घातल्यामुळं रश्श्याला छान चव येते. आता जे आपण काही खडे मसाले घेतलेत ते फोडणीमध्ये घालून घेऊया. तमालपत्र, वेलची, दालचिनी, लवंग जे काय घेतलेले आहेत ते व छान असं याला तेलावरती परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून झाल्यानंतर जे आपण आता मसूरचं सूप तयार करून ठेवलं होतं ते घालून घेऊया. व पुन्हा एकदा ह्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे, जेणेकरून जे हे खडे मसाले घातलेले आहेत ते ह्या सूपला छान असं टेस्ट आणतील चांगली. ह्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे मी व पुन्हा एकदा मी याला व्यवस्थित हलवून घेत आहे. चांगली याला उकळी आणून घ्यायची आहे, जेणेकरून खडे मसाल्यांचा वास या सूपला लागेल. आता जे आपण जी मगज बी काजूची पेस्ट करून घेतलेली होती ते आता आपण या नारळाच्या दुधामध्ये घालून घ्यायची आहे व पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपल्या ह्या मसूरच्या सूपलाही छान अशी उकळी आलेली आहे खळखळून. आता आपण ह्याच्यामध्ये जे नारळाचं दूध व पेस्ट मिक्स केलेली आहे ते घालून घेणार आहोत. याला एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आपल्याला ह्या पांढऱ्या रश्श्याला उकळी आणायची नाही, नाहीतर आपलं हे नारळाचं दूध आहे, उकळी आणल्यामुळं आपलं हे दूध फाटू शकतं, त्याच्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. आपला आता हा पांढरा रस्सा बघू शकता किती छान तयार झालेला आहे. अगदी नॉनव्हेजच्या रश्श्यासारखीच टेस्ट येते. आपला आता हा रस्सा तयार झालेला आहे. मी आता एका बाउलमध्ये याला काढून घेत आहे. बघू शकता दिसायला तर अगदी कलर सेम आणि टेस्टही अगदी सेम लागते, काहीच फरक जाणवत नाही. बघू शकता कशी वाटली मग आजची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.